जो मराठी तरुण गोविंदा रे गोपाळा म्हणत दहीहंडीत नाचताना कधी दिसला नाही, ज्याचे पाय कधी गणेशोत्सवाच्या मिरवणुकीत थिरकले नाहीत, जो होळीला आयना का बायना म्हणताना कधी दिसला नाही, गणा धावरे मला पावरे म्हणत जाखडी नृत्यात कधी त्यानं कोकणी ठेका धरला नाही, तो महाराष्ट्राचा उमदा तरुण चेहरा अंबानींच्या लग्नात शेवटच्या रांगेत उभे राहून नाचताना दिसला. हा भन्नाट नृत्य आविष्कार पाहून महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसाच्या काळजात धगधग झालं. असो, हे नृत्य पण कसे जगविख्यात, गरजेचे आणि जीवनावश्यक वगैरे वगैरे आहे, हे आता त्या तरुणाचे संजय काका महाराष्ट्राला पटवून देतीलच, अशा शब्दात आशिष शेलार यांनी तेजस ठाकरेंवर निशाणा साधला होता. आता सुषमा अंधारे यांनी मात्र आशिष शेलार यांचा चोख समाचार घेतलाय. तोरणादारी मरणादारी वैर मनात ठेवू नये म्हणतात, असो, हे समजायला संस्कार लागतात, ज्याची तुमच्याकडे वानवा आहे. अमृता वहिनी जशा राजकारणात नाहीत, त्यांना वैयक्तिक आयुष्य जगण्याचा अधिकार आहे, तसंच आहे ते. बाय द वे, तुम्हाला भांडी घासायलाही बोलवलं नाही का, असा सवाल करत सुषमा अंधारे यांनी आशिष शेलार यांचा समाचार घेतलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.